महाराष्ट्रात तब्बल 9 वर्षानंतर पार पडलेली नगरपरिषद नगरपंचायतीची निवडणूक अतिशय वादग्रस्त ठरली आहे. बोगस मतदान, पैसे वाटप, मारामारी, मतदान करण्यासाठी दबाव अशा घटना या निवडणुकीच्या काळात घडल्यात. अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत चुका झाल्याने काही ठिकाणी 20 तारखेला मतदान होणार आहे. 2 डिसेंबरला जिथे मतदान झाले तिथे निकालाची 21 डिसेंबरची वाट पाहावी लागणार आहे. पण हे होत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जिल्ह्यात आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मतदारसंघात एक खळबळजनक प्रकार समोर आला आहे. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे यात भाजपवर आरोप करण्यात आलेत. त्यातही हे आरोप भाजपला मदत करणाऱ्या ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांनी केलेत. त्यामुळे त्याची गुंतागुंत वाढली असून अनेक तर्कवितर्क लढवले जातात. नेमका काय प्रकार आहे, कशामुळे आरोप झाले आणि काय आरोप झाले याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णेश जोशी आणि आपण पाहतायत cut To Cut. मतदानाच्या दिवशी कामठी शहरात बोगस मतदानाचा मोठा कट उधळून लावण्यात आला आहे. नागपूर कामठी रोडवरती असलेल्या आशा हॉस्पिटल जवळील एक फार्म हाऊसवर निवडणूक विभागाच्या पथकाने धाड टाकली असून तिथे बोगस मतदानासाठी तयार करण्यात आलेले बनावट ओळखपत्रे आणि बोटवरील शाई पुसण्याचे केमिकल आढळून आल्याने एक खळबळ उडाली आहे. या प्रकरणी माजी मंत्री ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांनी भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अजय अग्रवाल यांच्यावरती गंभीर आरोप केलेत. माजी मंत्री सुलेखा कुंभारे यांनी भाजप उमेदवार अजय अग्रवाल हे यंत्रणेचा गैरवापर करून बोगस मतदान करून घेत असल्याची तक्रार केली होती. एवढंच नाही तर कुंभारे यांनी बावनकुळे यांच्यावर देखील प्रचार काळात गंभीर आरोप केले होते. बरियमच्या उमेदवाराला मिळत असलेल्या उत्तम प्रतिसादामुळे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पायाखालची माती सरकली, त्यामुळे ते कामठी शहरात रात्री येऊन लोकांना धमकवत आहेत असा गंभीर आरोप कुंभारे यांनी केला होता. याबाबत एक व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यात कुंभारे यांनी मोठे आरोप केले आहेत. त्यामुळे दरवेळी भाजपला मदत करणाऱ्या कुंभारे यांनी अचानक भाजपवर आरोपांची मालिका का सुरू केली आहे यामुळे राजकीय जाणकार सुद्धा विचारतायत. पण त्याआधी आपण सुलेखा कुंभारे कोण आहेत हे जाणून घेऊयात. तर सुलेखा कुंभारे या सुरुवातीला काँग्रेसमध्ये होत्या, तसेच त्या कामठीच्या आमदार देखील राहिलेल्या आहेत. 1999 ते 2004 या काळात त्या राज्यमंत्री देखील होत्या. पण नंतर मात्र बावनकुळे यांनी हा मतदारसंघ काँग्रेसकडून खेचून घेतला आणि आतापर्यंत तो राखलाय. कुंभारे यांनी नंतर बदलती राजकीय समीकरणे लक्षात घेत बहुजन रिपब्लिकन एकता मंचाची स्थापना केली. 2014ला त्यांनी भाजपला समर्थन दिले. एवढंच नाही तर त्यांनी यंदाच्या लोकसभा आणि विधानसभेला भाजपला पाठिंबा दिला होता. त्याचबरोबर त्यांनी अनेक राजकीय निवडणुका भाजपसोबत लढवल्यात. त्यावेळीही BRMकडून भाजपला युती प्रस्ताव देण्यात आला होता. नगरसेवकांच्या काही जागांच्या संदर्भात तो प्रस्ताव होता. बरियमने तर भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली, तरी सुद्धा बावनकुळे यांनी यावर सकारात्मक किंवा नकारात्मक असा कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. पण अचानक अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपने नगराध्यक्षपदाची उमेदवारी अजय अग्रवाल यांना दिली. खुद्द बावनकुळे त्यांचा फॉर्म भरण्यासाठी आले होते. त्यामुळे दुखावल्या गेलेल्या कुंभारे यांनी संजय कदम यांना मैदानात उतरवलंय. तर काँग्रेसकडून शकूर नगानी उमेदवार आहेत, तर अजितदादांनी तेथे शाजाभाई यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. महत्त्वाचे म्हणजे बावनकुळे यांच्या मतदारसंघ असूनही गेली अनेक वर्ष कामठी नगरपालिकेत काँग्रेसची सत्ता आहे, यंदा ती मिळवायची संधी भाजपला होती, पण कुंभारे यांनी आव्हान दिल्याने भाजपची अडचण वाढली आहे. त्यातून कुंभारे यांनी भाजप, बावनकुळे आणि अग्रवाल यांच्या विरोधात आरोपाची माळ लावल्याने भाजप गर्भगळीत झाली आहे. त्यात अजय अग्रवाल यांनी पत्रकार परिषद घेत भाजपवर केलेले कुंभारे यांचे आरोप फेटाळलेत. काल परवापर्यंत बावनकुळे यांच्या विकास कामाचा पाढा वाचणाऱ्या कुंभारे यांच्या उमेदवाराला नगराध्यक्षपदासाठी भाजपने संधी दिली नाही. याचसोबत आम्ही नगर परिषदेत बरियमसोबत युती केलेली नसल्याने कुंभारे भाजप आणि बावनकुळे यांच्यावर चुकीचे आरोप लावत आहेत, असे अग्रवाल हे म्हणाले होते. तसेच सुनील अग्रवाल यांच्या फार्म हाऊसवरती मंगळवारी निवडणूक विभाग व पोलिसांनी टाकलेली धाड ही बहुजन रिपब्लिकन एकता मंचाच्या नेत्या सुलेखा कुंभारे यांनी रचलेलं षडयंत्र आहे. सुनील अग्रवालचा भाजपशी कोणताही संबंध नाही. कुंभारे यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची बदनामी करण्यासाठी काँग्रेससोबत मिळून हा प्रकार घडवून आणल्याचा गंभीर आरोप अग्रवाल यांनी केलाय. बावनकुळे आणि कुंभारे यांच्यात वादाला भाजपमधील अंतर्गत वादाची किनारे. भाजपात एकेकाळी गडकरी आणि मुंडे असे दोन गट होते, पण बावनकुळे हे गडकरी गटात होते, तर सुलेखा कुंभारे या सुद्धा गडकरी समर्थक आहेत. पण 2014 नंतर भाजपात आणि राजकारणात सुद्धा फडणवीस यांनी आपले प्रस्थ निर्माण केले, पण बावनकुळे यांनी गडकरी यांच्याशी निष्ठा कायम ठेवली. त्यामुळेच 2019ला त्यांचे तिकीट कापण्यात आले. विशेष म्हणजे 2019 साली दक्षिण नागपूरचे विद्यमान आमदार सुधाकर कोहळे यांना ही उमेदवारी नाकारण्यात आली आहे. भाजपचे शहराध्यक्ष प्रवीण दटके यांना मध्य नागपूरमधून भाजपची उमेदवारी हवी होती, पण तिथे विद्यमान आमदार विकास कुंभारे यांना उमेदवारी दिल्याने तेही नाराज आहेत. योगायोग म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दटके आणि सुधाकर कोहळे हे नितीन गडकरी यांचे निकटवर्ती होते. त्यामुळे बदलते राजकारण लक्षात घेत बावनकुळे यांनी फडणवीस यांचे नेतृत्व मान्य केले. त्यामुळे त्यांना प्रदेशाध्यक्ष पद आणि आता महसूल मंत्री पद देण्यात आलंय. पण कुंभारे अजूनही गडकरी गटात आहेत. बावनकुळे यांचे गडकरी गट सोडणे कुंभारे यांना रुचलेले नाही. त्यामुळेच कुंभारे बावनकुळे यांच्या विरोधात आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे भाजपातील गटबाजी आगामी काळात राजकीय भूकंपाची चाहूल तर नाही ना, असा प्रश्न निर्माण करणारी आहे. त्याबद्दल तुमचं मत काय, कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी Cut To Cutला नक्की सबस्क्राईब करा.